वालेकुम, आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचा welcome झाला. मी कोकणी भंगारवालामध्ये. तुम्ही कशी आहो? मी पण अल्हम्दुलिल्लाह बेस आहो. आज आहे आयतवार. या आपल्या गावाचं साखरतरचं मागचो व्ह्यू, माशाल्लाह सुबह सुबह. आज हे आपण खोलू, याच्यामध्ये काय मिळते दाखवेन तुम्हाला खोलल्यानंतर. टेप रेकॉर्डर आहे, खोलून काय काय मिळते त्यातून तुम्हाला दाखवतो. शफी वाहिले खाडीची काय काय माहिती त्यांना. चला खोलूया टेप रेकॉर्डर, खोलून मग बघूया. खोलूया आणि मग मिळू. खोललो, चला दाखवता काय काय आहे त्याच्यात. सर्किट सर्किट हा तांबा आहे, तांबा, सर्किट सर्किट तांबा, जर्मन. ह्या बघा, खोलून झाला एक साईड, दुसरी साईड आणि जा मिळला बघा, हे मिळलं सर्किट, सर्किटा मिळली. आणि या आता कॉपर आहे, या ह्याच्या आत असते. कॉपर खोलूचा पडत, त्या ह्याच्या आत कॉपर मिळेल. या माझ्या घराच्या मागचो व्ह्यू आहे, बघता ना घराचं मागचो व्ह्यू आहे. आता तुम्हाला माझं घर दाखवा, माग घर दाखवता मागचा. हे आपला घर आहे गावाचा. त्याच्या मागच्या साईडला ते दाखवला तुम्हाला ती खाडी आहे, ठीक आहे. मागशी बघलं तेव्हा बघा, माशाअल्लाह, यो व्ह्यू आहे आपला.
सागर मुल्ला मंजिल सोबत नेऊया आणि नाश्ता करूया, पाव घेऊया पुढची. आता गावाची बलावा गेली होती सुब्याला चिंगलो तरूला, ते आले आहेत. जवळची ना ॲक्च्युली लांबचीच दाखवतो तुम्हाला. तीन बलावा गेली होती ते बघा. या या पहिला, ता दुसरा, त्याच्या मागे आहे ता तिसरा. अल्हम्दुलिल्लाह थोडे थोडे आहेत सगळ्यांना चिंगलो. बघा सगळे चिंगलो सोडवत आहेत. तर बघा हात दाखवत आहे तो भावच आहे, तो हात दाखवत आहे. अशी तीन गेली होती, तीन गेली होती चिंगलो धरूला ते गेले होते. तीन खाली बलावा गेली होती, बाकी गेलेत लाची वगैरे गेलेले आहेत. तीन चार लाचीव पण गेलेले आहेत. ते ते लोक ते सांचे येतील. हे लोक कसे फजरच्या पहिले जातात, फजरच्या पहिले ते आत्ता आले आहेत. थोडी थोडी आहेत, जास्ती नाही आहेत त्यांना पण. असा तुफान पण चालू आहे, त्याच्यापासून पण कोण जायत नाही. पाणी यायला मग करंट आहे, त्यापासून कसं चिंगलो मावरा वगैरे काय मिळत नाही. पण थोडा कसा तुफान असल्यामुळे ते कमी जातात बलावा. आपल्या साखरतरच्या पुलार फ्रूटवाले आहेत आपले.
एक छोटा वाला देना.
कोण गणपतीशी गणपतीपुळे या बसनी मार्गाने येते, आरे वारे मार्गाने येते, ते आपल्या पुलारच आहे फ्रूटवाले. ते फ्रूट अवेलेबल मिळतात त्यांच्यावर. पेरू वगैरे सगळं फ्रूट असतं यांच्याजवळ. रोजचो डेली डेली फ्रेश आणतात आणि सांजचो जावच्या टायमावर त्यांचं सोप सोपते माल. चला त्यांना मिळवता तुमची.
मेरा नाम सतीश तावड़े.
अच्छा, कितने बजे आते भाई?
मैं आता साढ़े नौ दस बजे,
साढ़े नौ दस बजे. फिर शाम में कितने बजे तक रहते हैं?
साढ़े सात आठ बजे.
अच्छा, क्या क्या रहता है अपने पास फ्रूट में?
सब फ्रूट रहता है, एप्पल रहता, संतरा रहते, मौसमी, केला.
एक केले भी रहते हैं ना आपके पास? अच्छा, अभी तो गणपति का टाइम है तो वो हिसाब से सब फ्रूट है. देखो एप्पल है, छोटा एप्पल है, ये अपना मौसम्बी है, ये अपने बड़े एप्पल है
और रेट भी रिजनेबल रहता है.
और ये बड़े पेरू है. और आप और अपने कस्टमर देखो अभी इधर आए ले लेने के लिए.
और रेट भी
क्या क्या रेट कैसा भाई?
देखो भाई, इधर ना रेट का भी कुछ प्रॉब्लम नहीं, रिजनेबल रेट रहता है, अपने हिसाब से देता है, कम करके देता है. और फ्रूट फ्रेश रहता है उसका, बहुत अच्छा रहता है.
अच्छा, तो रेकमेंड करेंगे आप दूसरों को?
हाँ, साकरदार जाने में एंट्री है ना, उधर वो रहता है हमेशा.
हम्म हम्म दूसरों को क्या बोलेंगे, लेना चाहिए यहाँ से?
हाँ, इधर से लो, लेना है फ्रूट, बाजार से खरीदने से अच्छा इधर से लो फ्रूट, बहुत फ्रेश मिलता है और सब मिलता है फ्रूट.
चलो thank you. हाँ thank you भाई. दुपारचो सीन आपल्या गावात फुलारचं. चला थोडं जाऊया खालती. गाडी भरलेली ते बघा, हात का आले ते शूट करूला मिळला नाही. गाडी लोड झाली ती. गाडी लोड करून झायला दोन्ही हात काले काले आहेत. त्याला मिळूया पहिले, धो बिव मिळूया. बोला. ते आपली गावाची चिल्लर पाटी बघा, आयतवारची एकदम सुट्टी, एकदम एकदम फुल मस्तीमध्ये एन्जॉय करतायत. चला मग, असरची नमाज बिमाज पडून अलहमदुल्ला जायली. आता साकातरशी रत्नागिरी जाऊया. तर आजचो व्लॉग कसो लागलो तर कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. मिळू आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये भेटूनच. चौथा सलाम वालेकुम.